नमो बुद्धाय, जय भीम. महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना अभिवादन. माझ्या धम्म बांधवांना आणि भगिनींनो, आपण जवळजवळ तेवीस विचार बाबासाहेबांचे आपण ऐकले. आजचा विषय जो आहे तो तत्व आणि नियम या संदर्भात बाबासाहेब आंबेडकरांनी काय म्हटलेलं आहे तो विषय मी आपल्यापुढे मांडणार आहे. अनेकांच्या पुढे प्रश्न पडला असेल किंवा पडत असेल की प्राध्यापक शुक्राचार्य गायकवाड तीन तीन चार चार ओळीमध्ये, पाच पाच सात सात ओळीमध्ये हे अनमोल विचार बाबासाहेब सांगतायत, तर ते जास्त प्रमाणात सांगितलं बरं होईल. परंतु मला असं वाटतं की बाबासाहेबांनी जे अनमोल विचार सांगितलेले आहेत तेच बांधवांनो मी आपल्यापुढे सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. याचं कारण असं आहे की बाबासाहेबांनी नेमकेपणाने कोणते अनमोल विचार आपल्याला दिलेले आहेत, आपल्याला सांगितले आहेत, ते मी सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि आजचा जो विषय आहे तो विषय आहे तत्व आणि नियम. या संदर्भात बाबासाहेब आंबेडकर काय म्हणतात, तर बांधवांनो आपण लक्षपूर्वक ऐकावं अशी विनंती करतो, नम्रतेची विनंती करतो. हे अनमोल विचार आपल्यापर्यंत यावेत म्हणून मी माझा हा प्रयत्न आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणत्या प्रकारचे विचार मांडलेले आहेत, अनमोल विचार, ते समाजापर्यंत पोहोचावे, ते समाजापर्यंत यावेत ही माझी इच्छा आहे. तर नियम, तत्व आणि नियम यांच्यात फरक आहे. तत्व आणि नियम यांच्यात फरक आहे. तो फरक मोठा आहे. तो जो फरक आहे तो मोठा आहे. नियम पाळावायचा असतो. नियम झाला की मनुष्य त्याचा गुलाम होतो. नियम झाला की मनुष्य त्याचा गुलाम होतो असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात.
तत्व ठरले की मनुष्य त्याचा उपासक होतो. तत्व ठरले की मनुष्य त्याचा उपासक होतो. म्हणजे गुलाम आणि उपासक या दोन गोष्टी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी छान सांगण्याचा प्रयत्न केला आहे. काय म्हणतात बाबासाहेब आंबेडकर, एकदा परत बांधवांनो आणि भगिनींनो ऐका जरा, की तत्व आणि नियम यांच्यात फरक आहे व तो फरक मोठा आहे. नियम पाळावायचा असतो, नियम पाळावायचा असतो. नियम झाला की मनुष्य त्याचा गुलाम होतो. नियम झाला की मनुष्य त्याचा गुलाम होतो असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. तत्व ठरले की मनुष्य त्याचा उपासक होतो. तत्व ठरले की मनुष्य त्याचा उपासक होतो, गुलाम होत नाही. उपासक होणे महत्त्वाचं आहे, गुलाम होणे महत्त्वाचं नाही. आणि म्हणून बाबासाहेबांनी अनमोल विचार आपणाला दिलेले आहेत. ते विचार आपण ऐकले त्याबद्दल मी मनापासून आपणा धन्यवाद देतो. जी जी मंडळी ऐकतायत त्यांनाही धन्यवाद देतो. आणि हे अनमोल विचार आपण सतत ऐकावे प्रत्येक दिवशी असं मी विनंती करतो आणि इथे थांबतो. माझ्या शब्दांना विराम देतो. जय संविधान, जय भारत, जय भीम.
हे चॅनल अनिल वैद्य सरांचे चॅनल आहे. चॅनलचे नाव आहे Anil Vaidya Ex-Judge. यावर तुम्ही आधीचे व्हिडिओ पाहू शकतात. या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा, लाईक पण करा. या चॅनलवरून वैचारिक व्हिडिओ प्रसारित केले जातात. आतापर्यंत दोनशेपेक्षा अधिक व्हिडिओ प्रसारित केले आहेत. आपणास वैचारिक मांडणी करायची असल्यास वैद्य सरांना व्हिडिओ पाठवा, आपला व्हिडिओ प्रसारित करतील. चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.